有人，
अंबाने यांच्या दुकानात उदार साबण नेते ती म्हणावं.
तुझ्या आईची शपथ घेऊन सांग, तुला दाढीला पैसा आहे का नाही?
अरे लबाड बोलायचं म्हणलं नाही का आपण?
अरे इतकं तर पचाय पाहिजे.
अरे बायला खोटच बोलायचं पण मोठं बोलायचं.
शर्मा बोलतो बोलतो. ए बाई, आम्ही एक दोन तीन माणस, मी वन्या
आ कोण कोण? वना रना.
आ ही मुंड.
अय्यो
मी मुंड आहे का? मी मुंड आहे का? याला म्हणलं तू रन्न आणि मी माझी मुंड. हे? काय त्या बायला वाटलं असेल?
तू काय एवढा चिडायला लागलाय?
आज ते माझा अपमान झाला.
तुम्हाला भाषा कळते का कन्नड?
नाही कसा?
तुमचा मोठीपणा सांगितला मी वन्ना ती रन्ना आणि तू मुंड म्हणजे तू फॅक्टरीचा चेअरमन झाला.
आणि मी मध्ये मोठ. काय झालं?
फॅक्टरीचा चेअरमन.
वन रन आणि मध्ये मुंड.
हा रन्ना मुंड
मुंड म्हणजे फॅक्टरीचा
चेअरमन, नुसतं पैसे वाटायच्या कामात.
गोविंदा.
हा
अजून बी येळ गेली नाही.
हा काय
त्या बायला म्हणावं डबल मुंडाय म्हणावं. दोन फॅक्टरीचा चेअरमन, खाली ऊस आणि वर रस आहे म्हणावं, डबल मुंडाय म्हणावं.
नुसतं असं खाली उसन रस उस.
अरे कुराळात ना उगाच तिला कुठं मराठी कळत या.
बर बर बर. आमचं राहणं मद्रास,
अय्यो
रेलगाडी में मोठे मोठे डिब्बो,
अय्यो, रेलगाडी मी मोठे मोठे डिब्बो.
ये ना बाय ना पोरा गिचडी में गिचडी,
अय्यो, इन बाल पोर गिचडम गिचडी.
आणि यमना गेला ना बस.
有人。
बायनं मला मारले.
तू इकडे, तुला काय वल वाळलं कळतंय का?
काय झालं?
अरे बाई सोडली आणि बाबावर सुरुवात केली काय? आणि होतो की मध्ये, तुला काय वाटलं?
तू मध्ये आता काय अरे मग तुम्हाला भांडण का जड चाललंय?
असलं असल्यावर कसं स्वस्त भांडण जाईल रे.
बेशरम कुठला नालायक मूर्ख माणूस.
अ बाय,
काय हो बाय,
पोरा ठोरांची काय मनावर घेऊ नका, त्यांचं सोडा.
आणि तुमचं धारा का? काय पाहुणं तुम्ही बोलता?
अहो मनावर घेऊ नका.
माझं कधी झक मारायचाय तुम्ही?
आणि गावातले परापर परापर
पाण्यात आलोय म्हणावं आम्ही.
अरे प्रमुख आहे.
हा पुढारी
पुजारी का काय लागा? गावातले पंच पुढारी कमिटीतले आम्ही, आणि तुम्ही एकटंच आहे का?
असं ना. बर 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 बर. का आला का
अहो आम्हाला कार्यक्रम पाहिजे.
म्हणजे कार्यक्रम ठरवायला आला का तुम्ही?
हो
म्हणजे पुढारी आहात का तुम्ही?
बाय मला काय म्हणायचं?
हा
हा, तुम्हाला काय मुलं वगैरे किती आहेत?
आहेत ना. मला मुली पाच आहेत.
पाच मुले?
हो.
अयो, पाच मुली आहेत त्या बायला.
मग
आणि मुलं वगैरे आता पाच आणि चार नऊ झाली.
चार मुलं आहेत. हो.
डझनाला किती कमी पडली? एखाद्या बाई गोष्ट तुम्हाला बोललो तर काय राग?
पाहुणा, आम्हाला काय बोलायला राग येणार नाही.
हा हा,
तुम्हाला काय जी बोलायचं आहे ती फडतीची बोलून टाक.
मला काय म्हणायचं बाय, तमाशाच्या क्षेत्रात असून तुम्हाला एकूण नऊ मुलं म्हणल्यावर डझनाला तीन कमी पडली.
हा पडली ना.
नऊ मुलं म्हणल्यावर तुम्हाला भारत सरकारनं काहीतरी पारितोषिक दिलं असेल.
कशाबद्दल?
छोट्याशा जाग्यात भरपूर उत्पन्न का?
तुझा मुर्दा काढला तुझा. हा बावळटवाणी काय पण बोलता
मग बायांना नऊ लेकरं असते ती काय ना, हाय का ती अवतार तर?
ए अवताराच्या. अरे
हा, मग नऊ मुलं व्हायला तुम्ही काय अंड्यावर बसला होता काय?
मी काय कोंबडी आहे का?
मग ही नऊ मुलं झाली कशी?
हा पाहुणा ही देवाची देणगी आहे.
कशाला त्या देवाला पापात घालता बाय?
का
मला सांगा, नवरा बायको जर तुटाक तुटाक झोपली तर का देव मुद्या आणून मुलं टाकतोय का?
झोपले. नाही नाही नाही
नाही नाही, म्हणणं तुमचं बरोबर आहे.
मग नऊ मुलं झाली कशी?
पण लय दिवस मला मुलंच नव्हतं.
बस,
इथल्या देवाला नवस केला आणि नवसानी नऊ मुलं मला झाली.
म्हणजे तुम्ही देवाला नवस केलं आणि नवसानं तुम्हाला नऊ मुलं झाली.
हो झाली ना.
बाय, नवसानं गोष्ट कुठलीच होत नाही.
कशी काय?
पूर्वी संत तुकाराम महाराजाचा एक बोल आहे, नवशे पुत्र प्राप्ती होते का करणे पती.
हा
नवसानं मुलं झाली असती तर बाय नवरं केलं असतं का? तुम्हाला नाही ती काम रातना दिवस तीच करता येते.
करताय आज.
गाढवा त्यांना मुलं झाले, तुझ्या काय बापाचं गेले?
बायनं जागा सोडून खाली आणली.
मग काय करू तर त्याशिवाय तुला कळतच नाही.
तो उठ उठ बरं, उठून उभा राहा बरं.
काय बाय
ना इकडं हो, इकडं हो.
आशेप तुला तुला कोण गुरावर ठेवतय का?
अरे पण त्या बाईच्या मुलाला तुला घेणं काय?
बघा ना,
जाऊ द्या, आम्हाला काय तुमची मुलं सांभाळायची ती का?
असं म्हणा.
पण एवढी मुलं होण्यासाठी तुम्ही कुठलं खत वापरता?
ऐका, आडवाच बोलतोय का नाही सारखा?
जाऊ द्या, एवढं मनावर घेऊन मी म्हणलं का नाही पोरा टोराचं मनावर घेऊन ही शानी माणसं आहे तुम्ही.
बर मग
तुम्ही जरा गप्प पडा,
गप्प पडा.
म्हणजे गप्प बसा जरा, मी बोलतो त्यांना.
आपण काय पण बोलायचं
हे या इकडे हो रे.
नंदा पाटोळे कसं आहे माहिती का? ह्यांना बोलायची अक्कल आहे का?
तुला नाही.
अहो खत वापरून मुलं होते की का?
आणि मग रे मग
हा, बायनं मेंढरा बसवली होती.
तिला का शहाणं म्हणलं होतं याला मी.
हो रे,
आणलंय की आता.
येड्यावरचा एजंट निघाला तो.
का?
ते मग तुला बाई तुम्ही कुठलं खत वापर?
कुठलं आम्ही तेच म्हणलो होतो.
ए, ए, अरे माग सरकी कुठ निघाला होता का बुटात.
पाय अडकला होता रे.
आणि आणि हे म्हणतोय बाई मेंढर बसवले ते.
सांग रे नीट. बाईनं मी हा मेंढरा बसवून मुलं होतात त्या ठिकाणी.
अरे मेंढर बसवायला एवढा बाईचा पसाराचा वा.
नालाय का? पुढं आणलं माग वाजलं. बाय झाला विषय झाला.
बर बर.
तुमच्या एक दोन मुली बोलवून घ्या.
असं ना?
थोडे कलावंत तसे आम्ही सुद्धा कलावंत आणि बसलेली प्रेक्षक आहेत ना, ही देखील गाण्याची शौकीन आहे, तर गाणी झाली पाहिजे ती.
बर. हो.
मी तुम्हाला गीत गाऊन दाखवतो. आता नंतर तुमच्या तुमच्या मुलींना बोलवून घ्या.
असं.